व्हिडिओच्या माध्यमातून आज पुन्हा एकदा तुमच्याशी भेट होत आहे. आजच्या टिप्स नक्कीच तुम्हाला तुमच्या किचनमध्ये उपयोगी पडणार आहे. एक, खारीक मिक्सरला बारीक करताना त्यात सुके खोबरे मिक्स करून बारीक करावी. त्याने खारीक छान बारीक होते व मिक्सरचे पाते देखील तुटत नाही. दोन, सुके खोबरे जास्त दिवस टिकावे, खराब न होता टिकावे यासाठी खोबरे प्लास्टिकच्या पिशवीत घालून फ्रीजमध्ये ठेवावे. त्याने खोबऱ्याच्या वाट्या काळ्या किंवा निळ्याही होत नाही व खोबरे खवीट देखील होत नाही. तीन, दह्याला छान वास यावा यासाठी दुधात विरजण टाकल्यानंतर दोन ते तीन तासाने दही विरजत असताना त्यात दोन तीन कढीपत्त्याची पाने टाकावी. त्याने दह्याला खूप सुंदर वास येतो व चव देखील अप्रतिम लागते. चार, बऱ्याच वेळा लोणी काढताना हात चिकट होतात, असे होऊ नये यासाठी हाताला तांदळाचे किंवा गव्हाचे पीठ चोळून घ्यावे. लगेच आपला हाताचा चिकटपणा लगेच निघून जातो. पाच, गूळ किसताना हात व किसणी चिकट होते, गूळ किसल्या जात नाही. यासाठी गूळ किसण्याआधी हाताला व किसणीला थोडे तेल लावून घ्या. गूळ अगदी सहज किसला जातो. मैत्रिणींनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. सहा, चहा बनविल्यानंतर चहा पावडरचा चोथा फेकून न देता कुंड्या असतील तर कुंड्यांमध्ये टाका किंवा झाडांना टाका. त्याने झाडांसाठी छान खत तयार होते. सात, बर्फाचा ट्रे कधीकधी फ्रीजला चिकटतो, खूप पॅक बसतो, तो बाहेर काढता येत नाही. त्यासाठी आईस क्यूब ट्रेच्या खाली नेहमी एक प्लास्टिकचा कागद किंवा प्लास्टिकची पिशवी ठेवावी. ट्रे अजिबात फ्रीजला चिकटत नाही. आठ, उपवासाची भगर जास्त दिवसाची झाली की त्यात अळी व किडे होतात किंवा भगरीला जाळे लागते. त्यासाठी भगर नेहमी फ्रीजमध्ये प्लास्टिकच्या पिशवीत बांधून ठेवावी. अजिबात भगरीला जाळं देखील लागलं जात नाही व त्यात किडे व अळी देखील होत नाही. नऊ, फ्रीजमध्ये मसाले ठेवल्याने त्याचा रंग व त्यांचा वास निघून जातो. त्यापेक्षा मसाल्याची फोडलेली पाकिटं एका बरणीत भरून ठेवा. बरणीचं झाकण घट्ट ब बसवून घ्या. त्याने फ्रीज मसाल्यांचा वास व रंग निघून जाणार नाही. दहा, काळा म्हणजेच कोरा चहा करताना त्यात तुळस तुळस गव गवती चहा, लिंबाची पानं व थोडंसं आलं ठेचून किंवा किसून टाकावे. या पानांमुळे चहाची टेस्ट म्हणजे चव खूपच जास्त भन्नाट वाढते.
अकरा. दुधाला जाड मलई म्हणजेच साई यावी यासाठी दूध मंद आचेवर तापवून घ्या. कोमट झालेले दुधाचे पातेले फ्रीजमध्ये साधारण तीन ते चार तास ठेवावे. दुधाला खूप जास्त जाड मलई आलेली असते. बारा. साबुदाण्याची खिचडी चिकट होऊ नये यासाठी साबुदाणा आठ ते नऊ तास अगदी थोड्या पाण्यात भिजवून ठेवावा. तसेच खिचडी गरम करत असताना नेहमी मंद आचेवरच खिच खिचडी परतवून घ्यावी. त्याने साबुदाणा छान भाजला जातो व साबुदाणा मोकळा देखील होतो. तेरा. शिरा करताना रवा छान भाजला की त्यात थोडे ओले खोबरे किसून टाकावे व ते देखील भाजून घ्यावे. शिरा चवीला अप्रतिम बनतो. चौदा. भजी करताना बेसन पीठ पातळ होऊ देऊ नये. पातळ झालेल्या पिठाची भजी खूप तेलकट होतात, त्यामुळे बेसन पिठाची भजी बनवताना पिठामध्ये पाण्याचं प्रमाण योग्य ठेवा. पंधरा. दिवाळी फराळाचे रव्याचे लाडू जर उरलेले असतील तर ते फोडून त्याचा बारीक कूट तयार करून घ्या व त्याचा शिरा बनवा, खूप चवीला भारी लागतो. तसेच चिवडा जर उरलेला असेल तर त्यात थोडा कांदा, टोमॅटो, कोथिंबीर बारीक कापून टाका. तसेच अर्धा लिंबू पिळून देखील तुम्ही लिंबाचा रस त्यावर टाकून घ्या. एकत्र केलेला हा चिवडा अगदी चटपटीत भेळ म्हणून आपण खाऊ शकतो. या सर्व टिप्स तुम्हाला नक्की आवडल्या असतील. भेटूया नवीन रेसिपी टिप्स व नवीन व्हिडिओ रेसिपीसोबत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.